मालवण नगरपालिकेच्या चालू असलेल्या निवडणुकीमध्ये अनेक दावे प्रतिदावे, आक्षेप या सगळ्या गोष्टी होत आहेत. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या कुठल्याही वादविवादात किंवा आक्षेपांच्या भानगडीत न पडता विशिष्ट असे मुद्दे घेऊन ही निवडणूक लढवत आहोत आणि तशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना आमचे नेते आमदार वैभवजी नाईक यांनी सर्व कार्यकर्त्यांना, उमेदवारांनाही दिलेल्या आहेत. आणि आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की निवडणुकीची जी प्रक्रिया सुरू झाल्यापासून आम्ही आमचे उमेदवार, आमचे शिवसैनिक हे मतदारांपर्यंत पोचण्याचा आणि मुद्दे घेऊन मतदारांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतो. पण आज आपल्या सर्वांना निमंत्रित करण्याचं एक महत्त्वाचं कारण की 2-4 दिवसापूर्वी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब यांनी एक विधान केलं. ते वर्तमानपत्राच्या माध्यमातून आणखीन इतर समाज माध्यमातून माझ्यापर्यंत आलं. ते विधान असं होतं की आमच्या म्हणजे भाजपच्या पठडीमध्ये तयार झालेले उमेदवार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने नगराध्यक्ष पदासाठी म्हणून निवडलेले आहेत. त्या उमेदवार त्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुका लढवत आहेत. आम्ही ज्यावेळी ही निवडणूक प्रक्रिया सुरू झाली, अगदी त्याच्याही आधीपासून, कितीतरी आधी आमदार वैभवजी नाईक यांनी एक सूचना किंवा एक नियम उमेदवारी निवडीच्या बाबतीतला करून दिलेला होता. तो म्हणजे जे शिवसैनिक किंवा जे कार्यकर्ते हे पक्षाच्या प्रवाहामध्ये सुरुवातीपासून आहेत आणि या मधल्या सगळ्या पळवापळवीमध्ये सुद्धा जे आपल्यासोबत ठाम राहिलेले आहेत त्यांनाच उमेदवार म्हणून मैदानामध्ये उतरायचं, ही गोष्ट क्रमांक 1. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे सुशिक्षित जनमानसामध्ये विशिष्ट प्रतिमा असणारे आणि ज्यांच्यावरती कसल्याही प्रकारचा डाग नाही असे उमेदवार आपण निवडायचे आणखी उतरायचे. या दोन निकषावरती आम्ही ह्या सगळ्या उमेदवारांची निवड केली. आपण सगळ्यांच्या समोर आहे की आम्ही 2 विधिज्ञ, 1 MBA, 2 double graduate, 8 graduate, 2 diploma holder, 8 ग्रॅज्युएटमधला 1 B.Ed अशी जवळपास 21 पैकी 15-16 जण ही ज्याला उच्च शिक्षित म्हणता येतील अशा पद्धतीची, आणि उर्वरित हे किमान 10वी 12वीपर्यंत पोचलेले पण जनमानसामध्ये तशा पद्धतीनं आपली प्रतिमा निर्माण करणारे असेच उमेदवार निवडले. प्रभाकर सावंतांना मी नम्रपणे एक गोष्ट सांगू इच्छितो की मागच्या म्हणजे 2019च्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी शिवसेना आणि भाजपच्या युतीची बोलणी चालू होती आणि ती बोलणी चालू असताना आत्ता ज्या पद्धतीनं भाजपने जागांचा अट्टाहास करून स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, अगदी तशीच परिस्थिती त्यावेळी सुद्धा या युतीच्या संख्याबळाच्या चर्चेमध्ये निर्माण झालेली होती. आणि मग त्याच्यामध्ये सर्वसहमतीचा मुद्दा म्हणून शिवसेनेने 9 आणि भाजपने 9 अशा जागांचा निर्णय, जागा लढवण्याचा निर्णय घेतला. शिवसेनेने नगरसेवक पदाच्या 8 आणि नगराध्यक्ष पदाची 1 मिळून 9 जागा आणि नगरसेवक पदाच्या 9 जागा या भाजपला देण्याच्या संदर्भातली तडजोड झाली आणि ती युती झाली. पण जी परिस्थिती भाजपची आज मालवण शहरामध्ये आहे तीच परिस्थिती त्यावेळी सुद्धा होती. आज ज्या पद्धतीने त्यांना प्रभागाप्रभागामध्ये उमेदवार देताना नवरा बायकोच्या जोड्या उतराव्या लागल्या किंवा एखाद्या प्रभागातले उमेदवार भलत्याच प्रभागात पाठवावे लागले, कारण तिथं त्यांना उमेदवार मिळत नव्हते. तीच परिस्थिती त्यावेळी सुद्धा होती. अशा परिस्थितीमध्ये जागाचं वाटप जरी झालं तरी नगरपालिकेमध्ये बहुमताने निवडून येणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती आणि त्यामुळे आम्ही आमचे 3 उमेदवार भाजपच्या तिकिटावरती उभे केलेले होते. त्यापैकी एक उमेदवार या पूजा करलकर, ज्या आज आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. या पूजाताई या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून राजकारणामध्ये आणल्या गेल्या आणि त्यानंतर माझ्यासोबत त्यांनी शिवसेनेच्या तिकिटावरती निवडणूक लढवली आणि मग ज्यावेळी ही संख्याबळाचा प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून आम्ही पूजाताईंना या भाजपच्या कमळ चिन्हावरती निवडणूक लढवायला सांगितली, म्हणून त्या भाजपच्या उमेदवार म्हणून निवडणूक लढल्या. त्यातली आणखी महत्त्वाची गोष्ट की त्या विजयी झाल्यानंतर जे संख्याबळ आम्ही नगरपालिकेमध्ये बहुमताचं प्राप्त केलं, त्यावेळी जी गटस्थापना झाली त्या गटस्थापनेमध्ये सुद्धा त्या भाजपच्या गटामध्ये सहभागी झालेल्या नव्हत्या. हा इतिहास आहे. हा इतिहास प्रभाकर सावंतांना माहिती नाही. ते जरी भाजपचे जिल्हाध्यक्ष असले तरी मालवणच्या राजकारणातले हे जे काही ताणेबाणे आहेत हे त्यांना माहिती नाहीत आणि त्यामुळे त्यांनी असं विधान केलं असावं. म्हणून ज्यावेळी पूजाताईंचं एक पहिल्यापासूनचं एक वाक्य होतं की मी ज्या पक्षात असेल, ज्या पक्षाच्या चिन्हावरती मी निवडून येईन त्या पक्षासोबत मी 5 वर्ष निष्ठेने राहणार, आणि हे सांगूनच त्यांनी त्यावेळी भाजपचं कमळ चिन्ह स्वीकारलं होतं. नाहीतर त्यांची प्रामाणिक इच्छा नव्हती, पण माझ्या आग्रहाखातर त्या तिथं गेलेल्या होत्या आणि हे त्याही तुम्हाला सांगतो. असं असल्यामुळे त्या काही भाजपच्या पठडीतल्या उमेदवार किंवा भाजपच्या तालमीत तयार झालेल्या उमेदवार नाहीत, तर त्या आमच्याच तालमीत तयार झालेल्या उमेदवार आहेत. आणि म्हणून ज्या क्षणापर्यंत भाजपच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार घोषित होत नव्हता त्या क्षणापर्यंत त्यांनी आम्हाला होकार दिलेला नव्हता. ज्या क्षणी भाजपच्या उमेदवाराची घोषणा झाली त्या क्षणी आमच्याकडनं त्यांची उमेदवारी ही निश्चित झाली आणि म्हणून त्यांचा पक्षप्रवेशाचा सोहळा वगैरे असलं कसलंही झालं नाही, कारण त्या मुळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्याच होत्या. फक्त ज्या पद्धतीनं भाजप बऱ्याच ठिकाणी उमेदवार तुमचा आणि निशाणी आमची हा पॅटर्न राबवतो, तोच पॅटर्न मागच्या वेळी राबवलेला, म्हणून त्या कमळचिन्हाशी त्यांचा तेवढाच संबंध. त्यामुळे जर प्रभाकर सावंत असं म्हणत असतील की त्या भाजपच्या पठडीतल्या आहेत, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली माहिती त्यांच्या कार्यकर्त्यांनी चुकीची दिलेली आहे आणि जशा या चुकीच्या माहितीवरतीच हे सगळं प्रकरण घडत आहे आणि म्हणून आज मालवण शहरामध्ये भाजप अडचणीत सापडलेला आहे. हे वास्तव आपल्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचवायचं होतं, याचसाठी हा पत्रकार परिषदेचा प्रपंच.